विधानसभेतील अभ्यासू आमदार आणि एक उत्कृष्ट वक्ता. दादांना निवडणुकीत विजय मिळाला, पण दादा लगेच मुंबईला विधानसभेत गेले नाहीत. महिनाभर ते लोकांमध्ये फिरले, त्यांचे आभार मानले. त्यांच्या विजयानिमित्त ठिकठिकाणी कार्यक्रम झाले. नवा आमदार मिळाल्यामुळं तालुक्यात जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं होतं. महिनाभर मतदारसंघात फिरल्यानंतर दादा विधानसभेत गेले. विधानसभेत प्रवेश करण्यापूर्वीच विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडे त्यांना दरवाजामध्ये भेटले. दादांची या दोन्ही नेत्यांशी पूर्वीची थोडीफार ओळख होती, ती नंतर अधिक घट्ट झाली. त्यावेळी त्यांचा वेश म्हणजे बेल बॉटम आणि सफारी. तिघांचेही चेहरे वेगळेच दिसत होते. केस वाढले होते. तिघे हातात हात घेत विधानसभेत जाऊ लागले. त्यावेळी त्यांचा अवतार पाहून त्यांना अडवलं गेलं. आत जाऊ दिलं जात नव्हतं. नंतर ओळख पटल्यावर तिघांचाही एकाच वेळी विधानसभेत प्रवेश झाला. दादांचा विधानसभेचा पहिला दिवस अतिशय चांगल्या पद्धतीनं गेला. सभागृहातून बाहेर आल्यानंतर दादांना एस एम जोशी, ग प्र प्रधान, राजारामबापू पाटील, बबनराव ढाकणे असे अनेक दिग्गज नेते भेटले. सर्वजण प्रधान यांच्या बंगल्यावर गेले. तिथंही सर्व अनुभवी मंडळी बराच वेळ आपापसात चर्चा करत होती. सर्व चर्चा झाल्यानंतर दादांना बोलवण्यात आलं. मग एकेका विषयावर चर्चा झाली आणि मग त्यावर सभागृहात कोण बोलणार हे ठरवलं गेलं. त्यावेळी कृष्णा खोऱ्याच्या लवादाचा एक विषय चर्चेत होता. त्या लवादाच्या संदर्भामधल्या विषयावर कोण बोलणार अशी विचारणा केल्यावर दादांनी क्षणार्धात तयारी दाखवली. सर्वांनी मान्यताही दिली. प्रधान यांनी लगेच लायब्ररीमध्ये फोन करून त्या संदर्भातली काही पुस्तकं मागवून घेतली आणि दादांना दिली. राजाराम बापू पाटील यांनी काही नोट्स दिल्या. एस एम जोशी यांनी सभागृहात उभं कसं राहायचं, कसं बोलायचं हे सांगितलं. आणि वर, तू धीट आहेस, चांगलं दम खाऊन बोललं पाहिजेस, विश्वासानं स्वतःचा मुद्दा मांडला पाहिजे असा आधारही दिला. दादा सर्व संदर्भ पुस्तकं आणि नोट्स घेऊन तयारीला लागले. त्यानंतर लवादाचा विषय सभागृहात चर्चेला आल्यानंतर त्यांनी पंचवीस मिनिटं भाषण केलं. त्यावेळेस ग प्र प्रधान वरच्या सभागृहाचे विरोधी पक्षनेते होते. खालच्या सभागृहात शरद पवार विरोधी पक्षनेते होते. एस एम जोशी, ना ग गोरे यांच्यासारखे अनेक दिग्गज नेते खालच्या सभागृहात होते. दादा सभागृहात गेल्यानंतरही त्यांना कधी भेटले नव्हते. दादांनी सभागृहात भाषण केलं. त्यावेळी मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले त्यांच्या ऑफिसमध्ये हे भाषण ऐकत होते. भाषण संपल्यानंतर दादा जागेवर जाऊन बसले. दोन मिनिटातच एक चिठ्ठी आली. त्यामध्ये सभागृहाच्या बाहेर येण्याचा निरोप होता. दादा बाहेर आले. त्यावेळी लॉबीमध्ये जवाहरलाल दर्डा होते. त्यांनी दादांना मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला बोलवलंय असा निरोप दिला. दादांना काहीच कळेना.
मुख्यमंत्र्यांकडे माझं काहीच काम नाही असं दादांनी सांगितलं. त्यावर दर्डा यांनी त्यांना असं सांगितलं की तुमचं भाषण फार चांगलं झालंय, त्यामुळे मुख्यमंत्र्यांना तुम्हाला भेटायचंय. हे ऐकल्यावर दादा त्यांच्याबरोबरच मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर दादांमध्ये एक नवी ऊर्जा निर्माण झाली आणि आत्मविश्वासही आला.